नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सोमवारी मंत्रालयातील राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षात संपूर्ण राज्यातील पावसाच्या स्थितीचा आढावा घेतला. यावेळी आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, मुख्य सचिव राजेश कुमार, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, आपत्ती व्यवस्थापन मुख्य सचिव सोनिया सेठी, कृषी विभागाचे प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी आदी वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे बैठकीत सहभागी झाले होते. बैठकीत विभागीय आयुक्तांनी आपल्या विभागातील पावसाबाबतची माहिती सादर केली. रत्नागिरी, रायगड आणि हिंगोली जिल्ह्यात अधिक पाऊस झाला असून हवामान खात्यानं सतरा ते एकवीस ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. त्यामुळे पुढील काही दिवस सतर्क राहण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. मागील दोन दिवसात राज्यात विविध घटनांमध्ये सात जणांचा मृत्यू झाला आहे. कोकणातील काही नद्यांनी धोका पातळी ओलांडली असून जळगावमध्ये मोठं नुकसान झालं आहे. आलमट्टी भागात कर्नाटक सरकारशी सातत्याने संपर्क ठेवला जात असून सध्या धोका नसला तरी यंत्रणा सतर्क ठेवण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. मुखेडमधील परिस्थिती नियंत्रणात आली असून विष्णुपुरीकडे विशेष लक्ष देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. छत्रपती संभाजीनगर विभागातील आठशे गावे बाधित झाली आहेत. दक्षिण गडचिरोलीत प्रशासन सतर्क आहे. अकोला, चांदूर रेल्वे, मेहकर, वाशिम येथे परिस्थिती पूर्वपदावर येत आहे. विदर्भात प्राथमिक अंदाजानुसार दोन लाख हेक्टर क्षेत्रावर पिकांचं नुकसान झालं आहे. मुंबईत आज सकाळपासून अवघ्या आठ तासात एकशे सत्तर मिलीमीटर पाऊस झाला आहे. शहरात पाणी तुंबल्यामुळे दोन ठिकाणी वाहतूक प्रभावित झाली. रेल्वे, मेट्रो आणि इतर वाहतूक सुरळीत आहे. पुढील दहा ते बारा तास मुंबईसाठी अत्यंत महत्त्वाचे असून प्रशासनानं काळजी घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. उद्याच्या हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन शाळांना सुट्टी जाहीर करण्याचा अधिकार स्थानिक प्रशासन आणि महापालिकांना देण्यात आला आहे. मुख्यमंत्र्यांनी नागरिकांना दिलेल्या सूचनांमध्ये एस एम एस अलर्ट पाठवताना वेळेचा अचूक उल्लेख करावा, येणारे अलर्ट गांभीर्याने घ्यावेत, स्वतःची काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. तातडीच्या मदतीसाठी मंत्रालय गाठण्याची गरज नाही, स्थानिक पातळीवरच निधी आणि अधिकार देण्यात आले आहेत असेही त्यांनी स्पष्ट केले.
परभणी जिल्ह्यात मागील तीन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर येथील येलदरी आणि हिंगोली जिल्ह्यातील सिद्धेश्वर धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून येलदरी धरणातून विसर्ग हा सुरू करण्यात आला आहे. आज अठरा ऑगस्ट रोजी दुपारी चार वाजता सिद्धेश्वर धरणाचे एकूण बारा गेट एक पूर्णांक ब्याऐंशी मीटरने उघडले असून त्याद्वारे त्रेपन्न हजार चारशे अठ्ठावन्न क्युसेस इतका विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. धरणाच्या पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल असे सिद्धेश्वर धरण पूर्व नियंत्रण कक्षाकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. परभणी जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील बारा मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. यामध्ये गंगाखेड तालुक्यातील माखणी या ठिकाणी नव्वद पूर्णांक आठ मिलीमीटर, राणी सावरगाव या ठिकाणी सत्याऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर, पिंपळदरी पंच्याण्णव मिलीमीटर, पालम या ठिकाणी सदुसष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर, चाटोरी या ठिकाणी सत्याऐंशी पूर्णांक तीन मिलीमीटर, बनवस या ठिकाणी एक्क्याऐंशी मिलीमीटर, पेठ शिवणी अडुसष्ट मिलीमीटर, सोनपेठ या ठिकाणी सहासष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर, आवलगाव या ठिकाणी सहासष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर, शेळगाव या ठिकाणी सहासष्ट पूर्णांक तीन मिलीमीटर, वडगाव या ठिकाणी सहासष्ट पूर्णांक पाच मिलीमीटर तर मानवत तालुक्यातील रामपुरी या ठिकाणी पंच्याऐंशी पूर्णांक आठ मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद करण्यात आली आहे. प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांनी दिलेल्या सूचनेनुसार दिनांक अठरा आणि एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये परभणी जिल्ह्यासाठी येलो अलर्ट जारी केला आहे. त्यानुसार या दिवशी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता वर्तविली जात आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्यातील येलदरी आणि निम्न दुधना हे धरणे तसेच ढालेगाव, तारुगव्हाण, मुदगल, डिग्रस हे उच्च पातळी बंधारे आणि झरी, करपरा, मासोळी, मुळी आणि पिंपळदरी हे निम्न पातळी आणि मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरले असल्यामुळे सदर धरणे, उच्च पातळी बंधारे, मध्यम प्रकल्प, साठवण तलाव इत्यादीमधून सद्यस्थितीत अतिरिक्त पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे जिल्ह्यातील गोदावरी, पूर्णा आणि दुधना आणि या नद्यांच्या उपनद्या, ओढे, नाले इत्यादी तुडुंब भरून वाहत आहेत. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व यंत्रणा आणि जनतेनं खबरदारी घ्यावी. जिल्ह्यात गोदावरी नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावं. नदीपात्रात कोणीही उतरू नये. वाहने, पशुधन इत्यादी सुरक्षित स्थळी ठेवावेत. नागरिकांनी सुरक्षित आणि सतर्क राहण्याची खबरदारी घ्यावी असं आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केलं आहे.
पूर्णा प्रकल्पाच्या येलदरी आणि सिद्धेश्वर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान होत असून येलदरी धरणाच्या ऊर्ध्व भागातील खडकपूर्णा धरणातून पाण्याचा सतत विसर्ग सुरू असल्यामुळे दिनांक अठरा ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजता येलदरी धरणाच्या वक्रद्वारातून साधारणतः छप्पन हजार साठ क्युसेस विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडण्यात आला आहे. तथापि येलदरी धरण लगत असलेल्या जिंतूर सेनगाव रस्त्यावरील हा पूल साधारणतः पस्तीस हजार क्युसेस विसर्गानंतर पाण्याखाली जातो. सद्यस्थितीत धरणातील चालू असलेल्या विसर्गामुळे सदरील पूल हा पूर्णतः पाण्याखाली गेला आहे. जिंतूर सेनगाव रस्त्यावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. सध्याची परिस्थिती लक्षात घेता आजूबाजूच्या परिसरातील नागरिक धरण परिसरात तसेच या पुलाच्या परिसरात बग्याची भूमिका घेत आहेत. गर्दी होत असल्यामुळे त्याचप्रमाणे जिंतूर सेलू रस्ता बंद झाल्यामुळे पर्यायी रस्ता म्हणून नागरिक धरणाकडे येत आहेत. या ठिकाणी वाढती गर्दी लक्षात घेता अनुचित प्रकार घडू नये यासाठी या मार्गावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात यावा अशी विनंती पूर्णा पाटबंधारे विभाग वसमतनगर परभणी यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक परभणी आणि हिंगोली यांच्याकडे केली आहे. येलदरी धरण पूर नियंत्रण कक्षाकडून आत्ताच प्राप्त झालेल्या माहितीच्या अनुषंगानं येलदरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरू असून तसेच खडकपूर्णा धरणातून शेहेचाळीस हजार क्युसेस विसर्ग चालू असल्यामुळे आज सोमवारी रात्री आठ वाजता येलदरी धरणाचे गेट क्रमांक एक आणि दहा हे दोन मीटरने आणि गेट क्रमांक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे एक पूर्णांक पाच मीटरने उघडण्यात येणार आहेत आणि गेट वाढल्यानंतर त्याद्वारे चौसष्ट हजार तीनशे एकवीस पूर्णांक छत्तीस क्युसेस इतका विसर्ग पूर्णा नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कार्यवाही करण्यात येईल. त्यामुळं नदीकाठच्या गावांना सतर्क राहावं असा इशारा पूर नियंत्रण कक्ष येलदरी धरण यांच्याकडून करण्यात आला आहे. परभणी तालुक्यातील मौजे डिग्रज येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना येण्या जाण्यासाठी रस्त्याची अवस्था बिकट झाली आहे. शाळा गावापासून पाचशे मीटर अंतरावर असून रस्त्याच्या दोन्ही बाजूनं अतिक्रमण झालेलं आहे. दोन्ही बाजूने नाली बांधकाम करण्यात यावे जेणेकरून अस्वच्छ पाणी रस्त्यावर येणार नाही. सद्यस्थितीत विद्यार्थी आणि वृद्धांना चिखलातून मार्ग काढून जावे लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेता रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी जगदीश आंबोरे, विशाल रणेर यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.